मी babarao musale. सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी दर रविवारी माझ्या असंग्रहित कथा घेऊन एका एका कथेचे कथन करत असतो. आजही मी अशीच एक कथा घेऊन आलो आहे. त्या कथेचं शीर्षक आहे जळवा. जळवा ही कथा अक्षरवैदर्भीच्या दिवाळी अंकात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये प्रकाशित झाली होती. मित्रांनो, तो काळ किंवा त्याच्या थोडासा आधीचा काळ, पंच्याऐंशी शहाऐंशीचा काळ असं म्हणू आपण, हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत भारला गेलेला असा काळ होता. शरद जोशीचं आंदोलन, शेतकरी आंदोलन, भाव वाढीसाठीचं आंदोलन हे जागोजाग पेटलेलं होतं. आणि यातूनच मग गावगावचे कार्यकर्ते, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते छातीवर तो लाल विशिष्ट असा बिल्ला लावून मोर्चामध्ये किंवा मग मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी घरून चार चार आठ आठ दिवस गायब राहत असत. शेतकरी संघटनेनं सांगलीला मोर्चा ठेवला किंवा मेळावा ठेवला, चांदवडला ठेवला किंवा पंढरपूरला ठेवला किंवा नागपुरात ठेवला, तरीसुद्धा या लोकांना काही फरक पडत नसे. असं म्हणा की घरावर तुळशीपत्र ठेवून ही मंडळी आपलं घर सोडून शरद जोशींच्या या आंदोलनात सहभागी होत होती. हीच गत वाडीतल्या सात आठ जणांचीही होती. वाडी हे तसं लहानसं गाव, ते महामार्गावर वसलेलं. हा महामार्ग अकोला ते हैदराबाद असं जाणारा. अलीकडे या महामार्गावर खूप वर्दळ वाढलेली, विशेषतः रात्रीच्या वेळी ट्रक्सची वर्दळ. हे ट्रक म्हणे पार दक्षिणेकडून मद्रासकडून येतात आणि इकडे उत्तरेकडे दिल्लीला जातात. कोण जाणे काय खरं काय खोटं, पण खरं हे होतं की अशा पद्धतीचे या महामार्गावर धाबे जागोजाग तयार झाले होते.
वाडीसुद्धा त्याला अपवाद नव्हतं. वाडीलाही एक धाबा होता. अर्थात तो राधीचा धाबा होता. एखादी तरुण मुलगी धाबा चालवते ही मोठी त्या काळातली नवल करण्यासारखी गोष्ट होती. राधी वाडीचीच होती. आता वाडीचं एकूण वातावरण पाहिलं तर गावातल्या बायका कधीही दुकानावर सुद्धा डब्बी आणायला जात नव्हत्या. पोरीसोरींना गावातली जी काही चौथ्या वर्गापर्यंतची शाळा असेल तेवढी शिकवली की बस, पुढे मग त्यांच्या लग्नाची तयारी केली जात असे. अशा या वातावरणात ही राधी इतकी वाह्यात आणि इतकी वाया गेली की शेवटी तिनं धाबा काढला. हा धाबा अनेकांच्या मनात सलत होता. का सलत होता याची दोन कारणं होती. एकतर राधी गावातल्या कित्येक तरुण पोरांना आपल्या नादी लाव लावत होती आणि दुसरी अशी की ही तरुण पोरं शेतीमातीतला कामधंदा करण्याऐवजी उठसूट राधीच्या त्या धाब्यावर दारू प्यायला आणि मटण खायला जात असत. खरं म्हणजे रात्रीच्या वेळी धाबा जास्त जोरात चालत असे तरी पण या पोरांसाठी तो धाबा चोवीस तास चालूच राहायचा. त्यातून अर्थात राधेची फार मोठी कमाई होती, दुहेरी कमाई होती. एकतर धाबाही चालत होता आणि तिचं स्वतःचं शारीरिक दुकानही. पण ती तिला हव्या असणाऱ्या पोरासोरांना जवळ घेत होती, भलत्या सलत्याला नाही. त्यातून तिनं अनेकांना दुखावलंही होतं. त्यातच आता तिच्याकडे बाहेरगावच्या तरुणांची वर्णी लागू लागली. त्यामुळे गावातले तिच्या आसपासही ती फिरकू देत नसे. पोरं तिच्या मागं लागत नव्हती असं नाही, पण ती मात्र त्यांना हुंगत नव्हती. आणि यातून एक विशिष्ट प्रकारचा संतोष या वाडीच्या तरुण मुलांच्या मनात निर्माण झाला होता. आणि अशात गावातल्या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वाडीला महामार्ग तीन दिवस बंद ठेवण्याचा कार्यक्रम आखला. महामार्ग वाडीसारख्या गावावर, छोट्याशा गावावर तीन दिवस बंद करायचा ही काही मामूली गोष्ट नव्हती. पण या कार्यकर्त्यांना हे माहिती होतं की त्यांना तालुका पातळीवरचे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, जिल्हा पातळीवरचे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेवटी Sharad Joshi यांच्यासोबत राहणारे त्यांच्या ओळखीचे जे जे होते त्यांचा त्यांचा पाठी राखा किंवा पाठिंबा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपण काहीतरी वेगळं करून दाखवलं पाहिजे, ही त्यामागची त्यांची तळमळ होती. आणि सत्यही होतं. सरकार कापसाला भाव बरोबर देत नव्हतं. पेरणीच्या हंगामात कापसाच्या सीडच्या थैल्या घ्यायच्या तर त्याचा बेपारी बेभाव वाढवून कमाई करत असत. तीच गोष्ट कीटकनाशकांच्या किंवा मग रासायनिक खतांच्या बाबतीतही. कीटकनाशकांचे दर, रासायनिक खतांचे दर हे बेपारी ठरवत, दुकानदार ठरवत किंवा हे तयार करणाऱ्या कंपन्या ठरवत, त्यातलं काहीही शेतकऱ्याच्या हाती नसे. आणि हो, फवारणीचं यंत्रही, ट्रॅक्टरसुद्धा अलीकडे जास्त प्रमाणात शेतकरी वापरू लागले. त्या ट्रॅक्टरच्या ज्या किमती आधी होत्या त्या आता गगनाला भिडू लागलेल्या होत्या. जिकडून तिकडून अशी होरपळ शेतकऱ्यांची होत होती. आणि म्हणून आपल्या कापसाला, आपल्या पांढऱ्या सोन्याला खऱ्या अर्थानं सरकारकडून चांगला भाव मिळाला पाहिजेत अशा पद्धतीचं आंदोलन सध्या विदर्भात सुरू होतं. विदर्भात यासाठी की विदर्भात खऱ्या अर्थानं कापूस पिकवला जात होता. कापूस पिकणारा प्रदेश असं विदर्भाचं वर्णन केलं जात होतं. आणि म्हणून विदर्भ या बाबतीत आघाडीवर होता. आणि अशा पद्धतीच्या मेळाव्यांना, मोर्चांना किंवा बंदना Sharad Joshi यांचा आणि त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांचा नेहमीच पाठिंबा असत असे. म्हणूनच गावातल्या या कार्यकर्त्यांनी तशी हिंमत केली होती आणि आधीच त्यांनी तसं पोलिसांना देखील कळवलं होतं की अमक्या अमक्या दिवसापासून तीन दिवस आम्ही आमच्या गावावर महामार्ग रोखण्याचा प्रयत्न करणार आहोत, महामार्ग बंद करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पोलिसांनाही नाईलाजानं मान्यता द्यावी लागली, कारण त्यांच्यावर जिल्हा कार्यकर्त्यांचं दडपण आलं, आमदाराचं ख दडपण आलं, कारण आमदार ह्या गोष्टीला राजी होता. हो, तो प्रत्यक्ष भाग घेत नव्हता, तरी पण यासाठी त्याचं पाठबळ लोकांना मिळत होतं. आणि सकाळीच ज्या दिवशी हे बंद आंदोलन सुरू करायचं त्या दिवशी सकाळीच गावात जी गडबड सुरू झाली, वास्तविक हे जे सात आठ कार्यकर्ते होते ते चार सहा दिवसापासून गावातून गायब होते.
या पुढाऱ्याला भेट, त्या पुढाऱ्याला भेट, अमक्याला तिथे यायला सांग, टमक्याला तिथे यायला सांग, किंवा भाषणबाजीची व्यवस्था करायची, तर अशा पुढाऱ्यांना बोलवणं भाग होतं. आणि भाषणं कशी अशी मिळमिळीत नसावीत. ती भाषणं ऐकून शेतकऱ्यांच्या मध्ये सुद्धा जोश निर्माण झाला पाहिजे. अजून तरी वाडीतल्या बायका आंदोलनात उतरल्या नव्हत्या. हा, मराठवाड्यात मात्र बायकासुद्धा आंदोलन करत होत्या. इकडे फक्त पुरुषच आंदोलन करतात, बायकांनीही आंदोलनात उतरलं पाहिजे. यासाठी मराठवाड्यातून एका बाईंना, एका ताईंना मुद्दाम बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यांनी होकारही दिला होता. तर बंदच्या दिवशी सकाळीच हे कार्यकर्ते आधीही गावात ते प्रत्येक घरी जाऊन आलेले होते आणि त्यांनी लोकांची मानसिकता तशी तयार केली होती. पण मग सकाळीच पाच वाजता ज्यांच्या ज्यांच्या घरी बैलगाड्या आहेत त्यांनी या कार्यकर्त्यांच्या म्हणण्यावरून आपल्या बैलगाड्या जुंपल्या आणि लोकांनी ह्या बैलगाड्या महामार्गावर आणून सोडल्या. अबबबबब, गावातल्या सगळ्या लोकांच्या बैलगाड्या, जवळपास साठ सत्तर बैलगाड्या, मुंगीला जायला सुद्धा जागा नाही अशी अवस्था. आणि मग जिकडून तालुक्याचं शहर त्या बाजूनं लोकांचा जमाव जमा झालेला. पोरं सोरं, पोरी लहान, काही बायकाही पदर तोंडावर धरून दुरून तिथे येऊन थांबल्या. माणसंही रोडवर येऊन बसले. गावातला सुभाष जो भाषणं देणाऱ्या कार्यकर्त्यांची वाट पाहत होता, तो लोकांना त्यांच्या भावना चेतवण्यासाठी भाषण द्यायला उभा होता. सतत भाषण देताना तो घड्याळाकडे पाहत होता. साडेआठची वेळ त्याला जिल्ह्याच्या काही पुढाऱ्यांनी दिली होती. ते येतीलच असा त्याला विश्वास होता. तसा नव्यानं मोबाईल निघाले होते, सुभाष जवळही मोबाईल होता. त्यानं पुढाऱ्यांशी संपर्क केला होता आणि ते वाशिमच्या जवळजवळ आले असंही त्याला कळलं होतं. दहा पंधरा वीस मिनिटात ते येतीलच, फार तर अर्ध्या तासात येतील असं त्याला वाटलं.
आणि तो बोलत होता, सारखा बोलत होता, सरकार आपल्यावर, शेतकऱ्यांवर कसा अन्याय करते, शेतकऱ्याच्या कोणत्याच मालाला मार्केटमध्ये नेल्यावर भाव मिळू देत नाहीत, व्यापारी याला कारणीभूत आहेत असं आपल्याला वर वर जरी वाटलं तरी खरं तर सरकारच जबाबदार आहे. सरकार ह्या व्यापाऱ्यांना अडवत नाही, म्हणत नाही की तुम्ही पूर्ण भाव द्या, आणि म्हणून व्यापारी भाव देत नाहीत. जे कोणतं सरकार असेल, कोणतेही असो, कोण्याही पक्षाचं असो, ते सगळं असं सरकार शेतकरी विरोधी वागणारं होतं आहे. निवडणुकीच्या वेळेस मात्र आश्वासनं काय देतील काय नाही सांगता येत नाही, याव करून त्याव करू वगैरे वगैरे वगैरे, पण एकदा निवडून आले की मग सगळं विसरतात. शेतकरी बिचारा अडाणी, त्यांच्या भूलथापांना भुलतो आणि प्रत्येक मतदानाच्या वेळी मग ते आमदाराचा असो खासदाराचा असो, वाडीतून तरी निदान जास्तीत जास्त म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यानं मतदान करतो. सुभाष भाषण आता जोशात आलं होतं. Sharad Joshi कशा पद्धतीनं अमेरिकेतून मोठ्या पगाराची नोकरी सोडून आंबेठाणला आले, त्यांनी काही दिवस तिथे राहून शेती केली आणि मग त्यातून त्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न कळले आणि म्हणून ते शेतकरी आंदोलनाची ही धुरा स्वतःच्या खांद्यावर घेऊन शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी घराबाहेर पडले. हा सगळा इतिहास तो लोकांना सांगत होता. लोकही ध्यान देऊन ऐकत होते. आणि आले एकदाचे जिल्ह्याचे पुढारी आले आणि त्यांनी सुद्धा आल्या आल्या जोशात भाषणं केली, अतिशय जोशात केली. पुढारी येत आहेत तेव्हाही आणि पुढाऱ्यांच्या भाषणात अधेमध्येही लोक घोषणा देत होते, शेतकरी संघटना जिंदाबाद, शेतकऱ्यांचा विजय असो, असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, वगैरे वगैरे वगैरे. प्रत्येक नेत्याचं भाषण झालं की ह्या घोषणा जास्त मोठ्यानं दिल्या जात.
बारा एक वाजेपर्यंत हे सगळं चाललं आणि नेते परत गेले. पुन्हा सुभा सुभाषवर ही जबाबदारी आली की ही माणसं एका जागी बसून राहिली पाहिजेत, यातलं उठून कोणी घराकडे गेलं ना पाहिजेत. पण एक म्हातारा बऱ्याच वेळचा उन्हात बसून थकलेला, तो उठला. आजा कुठं जाता, बसा. त्या आज्यानं काहीच ऐकलं नाही. तो उठला आणि आपली काठी टेकवत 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 गावाकडे निघाला. आणि त्याचं पाहून मग एक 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 करून बाकी जे वयस्कर माणसं शेतकरी होते तेही निघून गेले. आता राहिली तिथे फक्त गावातले बेकार पोर, ज्यांना काही कामधंदा नसतो, टुकारपणा करतात. त्यातले जास्तीत जास्त राधीच्या धाब्यावर पडून राहणारे. त्यांच्यामध्ये इतका वेळच्या भाषणाने जोश निर्माण केला होता. आता त्यांचं रक्त काहीतरी करण्यासाठी सळसळत होतं, पण काय करायचं काय करायचं हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण होत होता. त्यांची चर्चा सुरू झाली, अरे आपण काहीतरी केलं पाहिजे, सनसनाटी निर्माण होईल असं केलं पाहिजे, आपल्या इथंच नाही तर आपलं नाव सगळ्या महाराष्ट्रात झालं पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे. पण काय करायचं, नेमकं काय करायचं? सगळ्यात मोठा आणि सगळ्यात सोपा अविचारी तरुणाईला मार्ग जर कोणता वाटत असेल तर जाळपोळ, हिंसा किंवा तसंच अन्य काही. आणि त्या तरुणाईचा मोर्चा पलीकडच्या पुलाकडे निघाला. आता हे काय करतात हे सुभाषलाही कळत नव्हतं. सुभाष नुसतं बाहेरून पाहत होता, दुरून पाहत होता. अरे कुठं चालले, कुठं चालले, थांबा ना, इथेच थांबा, इथेच बसा. पण कोणी ऐकायला तयार नव्हतं. हा मोर्चा पूल ओलांडून पुढे गेला. पुलाच्या पलीकडे पन्नास पावलावर महामार्गाच्या उत्तरेच्या बाजूला राधीचा धाबा, चोवीस तास चालणारा.
या पोरांच्या डोळ्यात त्या धाब्याची रात्रंदिवस पेटती असणारी भट्टी जोमात सिलगली होती. राधे साली हराम, आपल्याला हुंगत नाही, परगावची पोर मातर. ही एक खुन्नस त्यांच्यामध्ये होती. आणि आज आज मौका मिळाला होता महामार्ग बंदीच्या निमित्तानं. आज ते सनसनाटी निर्माण करणार होते. मोर्चा पुलावरून पुढे निघाला आणि सुभाषच्या लक्षात आलं की हे पोरं काहीतरी राधेच्या धाब्यावर जाऊन उत्पात करणार. तोही झपाट्यानं मागं निघाला. तोपर्यंत पोरं राधीच्या धाब्यावर पोहोचले. राधी टिमकारून गल्ल्यावर बसलेली होती. राहणीमान, नटवेपणा, अंगावरची भारी भारी साडी, हे सगळं पाहून प्रत्येक वाया गेलेल्या पोराला तिच्या त्या बैठकीवरून दोन्ही हातावर अलगद उचलावा आणि धाब्याच्या पाठीमागे नेऊन मनातली खुन्नस वाढत होती. आणि पोरं येत आहेत, पोरांचा घोळका येत आहे, ह्या गाऊ पोरांचा घोळका येत आहे हे राधीनं पाहिलं. पण तिला भीती नाही वाटली, कारण ही नेहमी इथे येणारी आणि कुत्र्यासारखी लुंघळणारी पोरं तिचा हुंगा घेत अवतीभोवती फिरणारी, काही बाई खायचं नाटक करणारी, काही खरं खाणारी अशी पोरं होती. तरी पोरं जवळ येत आहेत. त्यांचा जो मूड आहे तो काही तिला वेगळा वाटला यावेळेस. तीही उठून गल्ल्यावरून उठून धाब्याच्या समोर आली. पोरं समोरासमोर आले. राधी मुर्दाबाद, राधी मुर्दाबाद, राधी मुर्दाबाद. आता शेतकरी संघटनेच्या घोषणा विसरले आणि राधीच्या मुर्दाबादच्या घोषणा सुरू झाल्या. राधीनं हात वर केला, सारे पोरं गप्प झाले. काय रे, काय आगाऊपणा सुरू केला?
तसे पोरं म्हणाले, राधे तुझा धाबा बंद कर, आम्हाला महामार्ग बंद करायचा, महामार्गावरचा तुझा धाबा चालू देणार नाही. राधे म्हणाली, महामार्ग काही तुमच्या बापाचा नाही, मी धाबा बंद करणार नाही. पोराचे काळे कशी करत नाही पाहतो आम्ही. आणि आधी बाचाबाची झाली. राधेचे काही पित्तू तिथं होते, तेही समोर आले. त्यांच्यात आणि गावातल्या पोरात लोटालोटी झाली आणि पोरं आक्रमक झाले. त्यातल्या दोन पोरांनी सरळ राधीला दंडाला धरलं आणि तिच्या समोर ते तिच्या पित्तूंना तुडवत धाब्यात घुसले. ही हौळ धाब्यात येते आहे हे पाहून धाब्यातले भट्टी मास्टर आणि इतर कर्मचारी मागच्या मागे पळाले आणि या झुंडीनं राधीच्या धाब्यामध्ये जे जे होतं, टेबल, खुर्च्या, अलमाऱ्या, मटणाची भगुनी, पोळ्या केलेल्या किंवा करत असलेला उंडा, अमक ढमक टमक, हे सगळं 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 नासधूस करायला सुरुवात केली. एका बहादराच्या हाती घासलेटचा डब्बा लागला आणि त्याचं डोकं आणखी फिरलं. त्याने त्या डब्यातलं घासलेट टेबल खुर्च्यांवर आथरायला, तिच्या अलमारीवर आथरायला, तिच्या बैठकीवर आथरायला सुरुवात केली. जिकडे तिकडे घासलेटचाच वास. एकानं भट्टीतलं पेटलेलं लाकूड घेतलं आणि बाकीच्याला हारे बाहेर असं म्हणत घासलेट टाकलेल्या टेबल खुर्च्यावर फेकलं. क्षणार्धात टेबल खुर्च्यांनी पेट घेतला. हे राधी पाहत होती. ती तिला गच्च पकडून धरणाऱ्या पोरांना म्हणत होती, सोडा मला, सोडा मला, विझू नका, अरे आग, आग लावू नका रे, महा काय करायचं ते करा, पण महा धाबा जाळू नका. पण कोणी ऐकत नव्हतं. ती रडत होती, भेकत होती, पाया पडायला पाहत होती, पण कोणीही तिचं ऐकलं नाही. अतिरेक तेव्हा झाला जेव्हा ती लोळून घेऊ लागली, तेव्हा त्या दोन्ही पोरांनी एकाने तिचे हात धरले आणि दुसऱ्याने तिचे पाय धरले आणि ते तिला थोडं पुढं नेऊन झोके देऊ लागले, झोके देऊ लागले. तेवढ्यात सुभाष तिथे आला. त्याने हे पाहिलं की अरे रे रे रे, या पोरांच्या मनात काय, हे राधीला झोके का देतात, हे तिला पेटत्या आगीत तर फेकणार नाहीत. तसा सोर सुभाष ओरडला, अरे थांबा थांबा, तिला आगीत फेकू नका, ती जळल मरल. आणि लोकांना, पोरांना आणि पोरांना ती चेतावणी वाटली. वास्तविक तसं काही करायचे त्यांच्या मनातही नव्हतं, पण सुभाषनं एक नवी आयडिया, थरारक आयडिया त्यांना दिली होती. आणि त्या दोन पोरांनी शेतकरी संघटनेचा विजय असो, शेतकरी संघटनेचा विजय असो असणे अशा पद्धतीच्या घोषणा द्यायला सुरुवात करून तिचे झोके देणं वाढवले. आणि एका क्षणी दोघांनीही तिचे हात आणि तिचे पाय सोडले. झर्र राधे जाऊन आगीच्या लोळात पडली. सुभाषला वाईट वाटलं, या पोरांना आपण या बंदमध्ये सहभागी करून घेऊन फार मोठी चूक केली. ही अतिरेकी गोष्ट करताना ह्यांनी मात्र शेतकरी संघटनेचा विजय असो, शेतकरी संघटनेचा विजय असो अशा घोषणा दिल्या की ज्यामुळे या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी चळवळ बदनाम होईल, बदनाम होईल. आणि आपल्याला गाव पातळी तर सोडा, पण तालुका पातळी, जिल्हा पातळी आणि राज्य पातळी पातळीवरच्या कोणत्याही ओळखीच्या पुढाऱ्यासमोर जाऊन उभं राहायला सुद्धा लाज वाटेल. त्याला स्वतःचाच राग आला. पण आता कोणतीही गोष्ट त्याच्या हातात राहिली नव्हती. पोरांच्या घोषणा वाढत होत्या, शेतकरी संघटनेचा विजय असो, शेतकरी संघटनेचा विजय असो. नमस्कार मित्रांनो, इथे कथा संपली.
अविचारी लोकांच्यामुळे चांगल्या गोष्टीला सुद्धा विकृत वळण लागते आणि मग ती चांगली गोष्ट कशी बदनाम होते हे या प्रसंगातून मी आपल्यासमोर मांडलेलं आहे. आपल्याला ही कथा कशी वाटली हे नेहमीप्रमाणे आपण कॉमेंट्समध्ये लिहा, लाईक करा आणि माझं हे चॅनल मोठ्या संख्येने सबस्क्राईबही करा. मी आपला आभारीच आहे. पुन्हा पुढच्या रविवारी नवी कथा घेऊन मी आपल्यासमोर हजर होईन. तोपर्यंत नमस्कार.